जय महाराष्ट्र मित्रांनो, कळंब तालुका धाराशिव जिल्ह्यामध्ये तेलंगणा राज्य येथील 5 ISI अधिकारी गौर वाघोली कळंब तालुक्यामध्ये गावामध्ये त्यांनी या गावासाठी भेट देण्यासाठी गौर येथे <clears throat> 22/11/25 रोजी यांनी या गावासाठी पाहणी करण्यासाठी गौर येथे येऊन त्या गावामध्ये सुसज्ज वातावरण कसे आहे हे पाहण्यासाठी त्यांनी ISI अधिकारी, त्यांची नावं अशी आहेत, सिंग, रणवीर सिंग, नंतर देवसिंग आणि मॅडम दोन आहेत. ते पण ISI पदाहूनच आलेले आहेत. आणि ते त्यांनी या गावामध्ये जे सांप्रदायिक आमचे महाराज गोदले महाराज यांनी येथे थोडे देवाची आराधना करून त्यांनी पण IPS अधिकाऱ्यांनी या या मंदिरामध्ये, विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये येऊन त्यांनी पण याचे भक्ती केली व तसेच आमच्या गावचे सरपंच, उपसरपंच रामेश्वरी निवृत्ती लंगडे यांनी पण या कार्यक्रमासाठी मनापासून हजेरी लावली आणि त्यांनी या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन या कार्यक्रमाची शोभा आपल्या या 5 IPS अधिकारी तसेच निवृत्ती लंगडे व तसेच या ग्रामसभा शाळा कार्यक्रमामध्ये श्री कैलास पाटील हे कळंब तालुक्याचे आमदार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या गौर गावामध्ये विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये त्यांचा सत्कार ठेवण्यात आला व तसेच आमचे पाहुणे नंदू सर हे मंचर येथून या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांनी पण येथे हजेरी दिली व मी तसेच स्वतः या कार्यक्रमासाठी गावकरी मंडळींनी व तसेच अंगणवाडी सेविका व तसेच पूर्ण टाप म्हणजे पंचायत समितीचा पंचायत गावामधले पंचायतमधील कर्मचारी प्रताप देशमुख, तसेच विकास सोनवणे, तसेच
जय महाराष्ट्र. या 5 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये भेट दिलेली आहे, तरी त्यांचा कार्यक्रम
शरद माळी यांनी.